मविआच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे हे कार्यकर्ते दाखवणार होते, त्यानंतर पोलिसांनी त्याआधीच कारवाई केली आहे. महिला अत्याचाराच्या निषेधार्थ मविआनं आंदोलन केलं. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी दौऱ्यावरती आहेत. यावेळेस त्यांना काळे झेंडे हे दाखवले जाणार होते, मात्र त्याआधीच या सर्व मविआच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुख्यमंत्र्यांनी पनवेल ते महाड या पहिल्या टप्प्याची पाहणी केलेली आहे. यावेळेस त्यांच्या मुंबई गोवा महामार्ग दौऱ्याच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मविआचे कार्यकर्ते काळे झेंडे दाखवणार होते, मात्र त्याआधीच पोलिसांनी कारवाई केली आहे. या सर्व मविआच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. राज्यातील महिला महिला अत्याचाराच्या निषेधार्थ मविआचं आंदोलन सुरू आहे आणि यावेळेस मविआचे कार्यकर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवणार होते, मात्र त्याआधीच पोलिसांनी कारवाई केलेली आहे. मविआच्या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोकण दौरा आहे. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाहणी करतायत. पनवेल ते महाड या पहिल्या टप्प्याची पाहणी करतायत. मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा पाहणी दौरा आहे. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात कोकणवासीय गणेशोत्सवासाठी कोकणात जाणार आहेत. त्यांना प्रवास करताना कोणताही त्रास होऊ नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुंबई गोवा महामार्गाच्या पाहणी दौरा. यावेळेस मविआच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याआधीच पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे.